सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार राम सातपुते हे सध्या प्रचारात व्यस्त आहेत. दरम्यान शिवसेना शहरप्रमुख ज्योती वाघमारे यांची त्यांनी भेट घेतली. त्यावेळी त्यांच्यासमोर मोची समाजातील लोकांवर झालेले गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी विनंती समाज बांधवांनी केली. त्यावर राम सातपुते यांनी लगेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून ही मागणी त्यांच्यासमोर ठेवली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रोसेस करून गुन्हे मागे घेण्यात येतील असे आश्वासन दिले. या सर्व प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून भाजप पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी आमदार राम सातपुते यांच्या काम करण्याच्या पद्धतीचं कौतुक केलंय. तर विरोधकांनी हे आचारसंहितेचं उल्लंघन असल्याचं सांगत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता हे प्रकरण कोणते वळण घेतं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तसेच सोलापूर लोकसभा मतदारसंघात येत्या काळात प्रचाराचा धुरळा कसा उडणार याची देखील ही चुणूक असल्याचं सर्वसामान्य नागरिकांमधून बोललं जात आहे. Shivshahi News प्रतिनिधी जगदीश कोरीमठ, सोलापूर.
सोसायटीतर्फे जास्ती.
हॅलो भाऊ, नमस्ते.
नमस्ते, बोला.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे. इथं करणअण्णा मेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि 250 युवकावर भाऊ 353 लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना. तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काही अडचण नाही, 100% काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून घेऊ ती प्रोसेस सगळी.
जी ताई.
आणि आपण हा, करू, काळजी करू.
जी भाऊ. जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
ओके, ठीक.
खूप खूप धन्यवाद. एवढं जरी झालं तरी तुम्हाला सांगते की मोची समाजातलं एक मत आम्ही तिकडे फुटू देणार नाही आजपर्यंत.
तुम्ही काळजी
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.